नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या कोकणी मुलगी युट्यूब चॅनल स्वागत आहे. आणि आज आहे गौरी पूजन, म्हणजे गौरी पूजन आज गौरी आणतील. सो आमच्याकडे फर्स्ट टाईम गौरी आणणार आहे. सो तुम्हाला मी सर्व तयारी दाखवेन आज व्हिडिओमध्ये. सो हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि आम्ही फर्स्ट टाईमच आणणार आहे आमच्या वाडीत. सो सर्व आम्हाला नवीनच आहे. तर बघूया कशी कशी तयारी असते गौरीची.
हा
आणि आता आम्ही गौरीला सात चढवतोय.
तो सुपात ठेवला ना तरी चालेल का? असं आडवात ठेवायला लागेल ना, असं उभा कसा
उभा नाही, आडवात ठेवायला लागेल.
काय मुखवटा सुपात?
हा, मुखवटा आडवा सुपात ठेवायचा.
असं फिरव ना. हां,
असा उभाच घ्यायचा हा असा उभाच घ्यायचा, पण घेताना का म्हणजे धोतर अर्धा धोतर काय म्हणतात, भाकरी गुंडलायला घ्यायचा ना अर्धा धोतर
अशी- अशी.
झाकूनच न्यायचा,
अं, याच्या सुपावरती टाकायचं.
झाकूनच घ्यायचं. मोठी आहे ना नथ?
हो.
मोठी. अशी कशी वर वर केली.
हां, ती अशी क्रॉस लावली. चांगलं वाटतं.
झुमकं नाही.
आतमध्ये शिरतात.
हा नारळ घेतलाय ना देवापासून.
आधी बघ केवढे शिरतात आतमध्ये. एवढंच राहते, कारण की हे पाठीमागं लावायला
मग ते राहतील बरोबर.
नाही.
चालेल, राहतील.
म्हणजे
मग असं
आपण लावतो नाही पाठीमागं, तसं
लावायची गरज नाही. ते अडकून राहतील त्याच्यामध्ये.
कापूस ठेवलं तरी कापूस ठेवलं
पडणार नाही, जर पडलं तर मग लावायचं.
झुमका पडला पडू दे.
हा मुखवटा तुम्ही नुसता टाकलाच आणला नाही?
म्हणजे
असा येतो असा पूर्ण.
असा कसा पूर्ण एवढाच येणार.
एवढा एवढा येतो ना? होय का? नुसता टाकलाच येतो.
हा काय खोपा हाय, मान हाय.
आता त्याच्या निघ्यांमध्ये गेली किती बाई दिसणार.
ते सांगते असा हा वरच तेवढा नाही.
अरे गुलगे ताई आतमध्ये.
नाही, ते एका मावशी पण नवीन गवर आणायची ना, तिचा मुखवटा मी बघितला, असा पूर्ण असा मानपर्यंत भाग होता तिचा.
ते असं
नाही ते
आम्ही गवर आणायला जातोय.
आता मी थांबता घरात. मग आली की आरती करायला. हे माचीस आहेत ना जर.
चौकाशी.
अरे ढोलकीवाला कोण नाही, टालवाला कोण नाही.
धीरज, ए सृष्टी, टाळान टाळान. तर आता आम्ही मंदिरात ना आणणार आहे आणि तिथे तुम्हाला मी दाखवते जाऊन. ए आता नको लावू, नंतरला लाव.
पुढे जाऊन काढ ना.
ही
ते मांडर उभी जा.
मी मंदिराच्या इथे आलोय आणि हा चिरडा असतो ना, तो कोणी न बघायच्या आधी आणून ठेवायचा असतो, जिथून आपण गवर आणणार आहे. सो आत्या, बापरे, सकाळी लवकर येऊन कोणी न बघायच्या आत तो चिरडा इथे ठेवून गेले.
त्यांना नाही भीती वाटत बारा बिराची, काय नाही काय सगळे कानात नाही वाजवायचं.
तांदळाच्या दाण्यात मग विटा पण झाला ना.
एक कानातलं हे केलं होतं.
नक्की पण
हे इकडे बघायची, बघायला येते बघ, गौरी बघायची ना
आई लावा तो दांडा.
मामी.
ते हे हे लपून टाकली तर वाटली सगळी तर.
ते आलोय मंदिरात आलोय.
जेव्हा येडा वाकडा काय करता आपलं मान्य करून घे आणि हुसन कसे नाही
हम्म, मान्य करून घे घे इथं. हा.
शेण तुमच्या इथे
ती झाली असेल पेटून पूजन.
नसेल मोठी टाकला नसेल ना.
फुल घाल. ह्याच्यावर पण अशी रांगोळी घाल.
बघ पायावर पडला ना
फुलाही घाल इथं तिथं पाच फुलं लाव, म्हणजे माहिती पडते.
गाल येतात तरी का म्हणा, आता साप गेले तर का ग एवढी बारीक झाली?
आणलेली ती इथं पण एक घाल.
बघ बघ बघ.
सारिका
आमची
काय आता दे आता मग एवढा पांढरा रुमाल कशाला आणायचा?
मी बोलली तिला जाग.
माझा आणलाय गुलाबी आहे ना, ठेवलाय का पिशवीतच ठेवला बरं आला.
हळद लागतच नाही ना.
हम्म.
कोण आलं? धीरज.
लगेच वाजवा.
हो अजून पाहिजे होते काय ते चिरडे?
आता बघूया नेसवायला कमी पडतील तेव्हा आहेत तिथे.
नाही आहेत घरी गेली तू अंगणात आहेत, म्हणजे तसं ह्याला कोणाला तरी पाठवायला लागलं सायकलवरून घेऊन येतील जाऊन पटकन.
हे मंदिरात हे करायला आहे, आरती करायला.
अंगणातच ठेवले काढून. गरम काय होतं ना, काल थोडासा पडला काय संध्याकाळी पाऊस? तिकडे नाही पडला कुठे? माईकडे गेली ना काल तेरडी दोन नंबरवाल्या तुझ्याकडे असतं गवर गणपती. आज काय झाला नसतं तिथला. एकदम गौरीच्या दिवशी असेच पाया पडून आलो ना.
चला हे घे.
जा पाया पड कुठे चालली?
मी नाही. मला वाटलं
घरी चालली.
सगळ्यांचं धुत. आरती वलनीचं धुवून दे.
मग आरतीवाली नेहमी आपली अशी
या.
ए डपलीवाली वाजवतेस का? नाही कोणाचेच नाही तुमच्या.
देवातनं गवर नेताव देवा दत्तगुरु, तुझ्या जोडीला सगळी बसवताव, सगळ्यांना सुखाची ठेव. अगरबत्ती लाव.
पुढे जाऊन वाजव हा, सगळ्यांच्या पुढे तू ते वाजवायचं. गौरीच्या पुढे, दीदीच्या पुढे येऊन वाजवायचं.
नाचा आता.
गौराई म्हणी माझ मायार दिस मायार दिस.
गौराई बाई म्हणी माझे माहेर दिस माहेर दिस.
मायार नवगार सोनार वाड सोनार वाड.
माहेर नवगौरा सोनार वाडा सोनार वाडा.
सोनार वाड मना गंतन गडवावी गंतन गडवावी.
पाच जणी घेऊन जा. पाच जणी हवेत ना.
मग
गंतन गडी मना गल्ली चढवावी गल्ली चढवावी.
आता कर, आता कर.
गंतनाला येऊन म्हणा गल्ली चढवावी गल्ली चढवावी.
तू ये पुढे.
गाणी म्हणतायत.
पाठीकडे वाटत नाही मला जरा चहा दूध करायला लागतं.
वडाय नको काय.
हा मुकावट्यातच जाणार.
अशी ठेवा, अशी सरळ.
हा.
आता फासू नको कुठे, सुकू दे जरा.
पिया ते पूर्ण असं येऊ दे, डोक्यावर नाही येऊ दे अशी पूर्ण.
पाटी नाही वाटते काढली, पाटी नाही काढली.
असा करते पाठी घेता येते का?
नाही नाही, त्यांचं तोंड इकडे होतं ना.
ए हात असाच ठेव.
ए, मागे बघ.
तिला सांग, ते असं
असं हा म्हणजे असा
पिशवी कुठे? ती लावशील सृष्टीला मेहंदी.
समोर आहे ना, नेऱ्यांच्या समोर बरोबर आहे ना? हो.
ह्या पिन सोडलेली ना की निऱ्या पसरवायला भेटतील.
हा, त्या अशा फुलतील ना मग नेऱ्या, ते पिनं काढायला लागतील.
पिन फक्त आता इथे ठेवण्यासाठी लावलेले आहेत. आई होतील, खाली पण पिन आहे ना, तो काढायचा.
तीन पिनं लावलेली आहेत.
ही ही पण एक निरी सोडून देऊया पाहिजे तर.
काढ.
हा नको. बांधलत ना की हा पिन काढते, म्हणजे तुम्हाला इकडे निरी घेता येईल.
सुतल देव काय आणलेले.
पण आई का ताई आता जाड होईल डोक्यात.
नको आता.
घेऊन गेली ती.
तू खाली करा.
ते जात असलं तर मला पण शंभर रुपये
इथं पिन हवाय.
पिन.
मग दापोलीतच पाठवायला पाहिजे होती त्यांना गावकरी.
पदराला पकडून लावणार आहे.
नाही पण ते
साईडला घेतो.
हा, नारळीच्या
हा तो आहे माझ्याकडे, आहे आहे आहे.
बाय आपली सुखाची बदल सगळ्यांना आशीर्वाद दे ना. ऊस लाव बाय, तिकडं तांबे आहे हा.
जरा मागे सर.
बघा तुमच्या अंदाजान बघा.
कुठं तुमच्याकडं?
आता सांगा कसं पाहिजे तो.
पाठ खाली बघा सरळ ना.
मामी ह्याच साईडला सरकाव थोडी, ह्याच साईडला, ह्या साईडला आहे ना.
मागे भरपूर जागा आहे.
श्रुती कामात.
पुढे जागा कमी आहे ना वहिनी.
पाच जणींनी भरायची.
आणि आता आमचं झालंय आणि हे बघा आमची गौरी.
एकीनं हात लावा आणि पाच जणींनी भरा.
मस्त आली साडी नेसवायला.
काकीना पाठव हे बेबी.
ओटी भरताय.
एक जण
सहा जणी झाला आपण.
नाही मग भरायची आरती करायची आहे ना. पाया पडायचा.
बस ना.
आवाज आला मला.
असं आहे.
माई आल्या, माई माईनू आल्या. सुनिया.
पहिले गणवंतू कोणाला ग? पहिले गणवंतू कोणाला, वंदू कोणाला? पहिले गणवंतू कोणाला ग? पहिले गण गणपती देवाना, गणपती देवाना, पहिले गण गणपती देवाना ग.
गण गणपती
गण गाते मी गण मी सेमा मी गण मी सेमा, गण गाते मी गण मी सेमा ग.
मला.
मंदिरात मूर्ती कोणाची? खेमाई देवींची. मंदिरात मूर्ती कोणाची? खेमाई देवांची. खेमाई देवांचे पुजारी कोण गावाचे पाटील? खेमाई देवांचे पुजारी कोण गावाचे पाटील? दोन बाजूला डोंगरामध्ये पंतूचे मंदिर.
बरोबर आहे.
चेतना तुझे पती आले जेवाईला वाढ, चेतना जेवाईला वाढ. चेतना तुझे पती आले जेवाईला वाढ, चेतना जेवाईला वाढ.
अंगणी डोलती.
वाजव रे बांधवा अंगानी ढोलकी, वाजव रे बांधवा अंगानी ढोलकी. काय केले बांधवा अंगानी बेला फुलेला, काय केले बांधवा अंगानी बेला फुलेला. दे रे बांधवा वाईन मी शंकराला, दे रे बांधवा वाईन मी शंकराला. वाजव रे बांधवा अंगानी ढोलकी, वाजव रे बांधवा अंगानी ढोलकी. काय केले बांधवा अंगानी दुर्वा फुलेला, काय केले बांधवा अंगानी दुर्वा फुलेला. दे रे बांधवा वाईन मी गणपतीला, दे रे बांधवा वाईन मी गणपतीला. वाजव रे बांधवा अंगानी ढोलकी, वाजव रे बांधवा अंगानी ढोलकी. काय केले बांधवा अंगानी तिरडा फुलेला, काय केले बांधवा अंगानी तिरडा.